Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. तालुक्यातील सोनारी येथील भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेड येथे बुधवार दिनांक चोवीस जुलै रोजी भूम परंडा वाशी या तीनही तालुक्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांसोबत परंडा विधानसभा निरीक्षक बालाजी काकडे आणि जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या उपस्थितीत आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये भूम परंडा वाशी या तीनही तालुक्यामधील पदाधिकाऱ्यांच्या कामगिरीचा आढावा घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने शिवसेना पक्षाच्या वाढीसाठी तसेच आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत संबंधात सविस्तर चर्चा करण्यात आली. शिवसेनेची पक्षबांधणी, विस्तार आणि संघटन याचबरोबर पक्षाला बळकटी प्राप्त करण्याच्या हेतूने आपल्याला जे जे सकारात्मक पावले उचलता येतील, संघटितरित्या कार्य कसे करता येईल ते सर्व पदाधिकाऱ्यांनी करावे अशा मार्गदर्शक सूचना जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी दिल्या. आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या आदेशाने शिवसेना पदाधिकारी आणि सोशल मीडिया पदाधिकारी यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला शिवसेना जिल्हाप्रमुख धाराशिव दत्तात्रय साळुंखे, महिला आघाडी जिल्हा अध्यक्षा अर्चना दराडे, जिल्हा समन्वयक गौतम लटिके, करमाळा विधानसभा संपर्क प्रमुख रवी आमले, सुधीर पाटील, तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव, महिला आघाडी तालुका प्रमुख सारिका अंधारे, तालुका संघटक जयदेव गोफणे, युवा सेना तालुका प्रमुख राहुल डोके, परंडा शहर प्रमुख बाळासाहेब गायकवाड यांच्यासह शिवसेना सोशल मीडियाच्या पदाधिकारी आणि शिलेदारांच्या बैठकीसाठी उपस्थित होते. या बैठकीला जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, जिल्हा प्रमुख दत्तात्रय साळुंखे, परंडा विधानसभा निरीक्षक बालाजी काकडे यांनी मार्गदर्शन केले. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.